युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त योगेश मच्छिंद्र झेंडे यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार प्रदान. युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळा नगर येथे संपन्न. युवा ध्येय वृत्तपत्राच्या 13व्या वर्धापन दिनी म्हणजे दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी अहमदनगर येथील माऊली सभागृहामध्ये ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार 2024 कृषी क्षेत्रातील योगेश मच्छिंद्र झेंडे यांना प्रदान करण्यात आला आहे. ते श्री रामेश्वर agro mall and hi tech नर्सरीचे director असून त्यांनी कृषी क्षेत्रात मोलाचे योगदान दिले आहे. त्यांनी महाराष्ट्र कृषीरत्न पुरस्कार, युवा आयडल पुरस्कार, गुणवंत कृषी विद्यार्थी पुरस्कार प्रदान केले आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक श्री बबनराव पोद्दार, प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख श्री राजेंद्र दासरी, पत्रकार आणि साहित्यिक श्री भरत सुरसे, तर प्रमुख उपस्थितीमध्ये युवा उद्योजक विपुल वाखुरे, नितीन एडके व युवा कवी अक्षय तेलोरे हे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले आहे. प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र दासरी यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय परिवाराला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देत पुरस्कार्थींना मिळालेल्या पुरस्कारांचे आपण नेहमी स्मरण ठेवावं आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामे व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे असे सांगितले. दुसरे प्रमुख पाहुणे म्हणून श्री भरत सुरुसे यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि या क्षेत्रात निपक्ष व निस्वार्थपणे पत्रकारिता करणे सध्या दुरापास्त झाले आहे. यामध्ये भ्रष्टाचार बोकाळला आहे, परंतु युवा ध्येय मात्र अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर कार्य करत 13 वर्षापासून लोकांपर्यंत खरी माहिती पोचवत आहे. त्याबद्दल संपादक श्री लहानू सदगीर यांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे असं ते सांगितले आहे. अध्यक्ष भाषणामध्ये ज्येष्ठ साहित्यिक श्री बबन पोद्दार यांनी युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. पत्रकारिता एक व्यवसाय बनला आहे, यात सत्यता तपासून कार्य करणे अत्यंत कठीण झाले आहे. अशा सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखीन यश मिळो आणि निपक्षपाती कार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात त्यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कार्थी आपल्या मित्रपरिवारासह राज्यभरातून उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक आदिनाथ अन्नदाते आणि यांनी केले आहे. तसेच युवा ध्येय टीमने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.